नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
रविवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी देहूरोडमधील साई द्वारका सोसायटीसमोर भीषण अपघात, एकाचा मृत्यू. साई द्वारका सोसायटी विकासनगर समोर एका भरधाव हायवा ट्रकने धडक दिल्याने सुमारे 28 वर्षीय एका नेपाळी व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. मृत दीपक साई त्याच्या दुचाकीवरून जात असताना एका भरधाव हायवा ट्रकने त्याला धडक दिली. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात झाला, पण पोलीस न पोहोचल्याने मृतदेह जवळजवळ एक तास पडून होता. या विलंबनामुळे आणि अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांकडून सुरक्षेची कोणतीही जबाबदारी न घेतल्यामुळे रहिवासी संतप्त झाले आहे. या परिसरात भरधाव हायवामुळे अशा प्राणघातक अपघातांच्या घटना यापूर्वीही घडल्या आहेत. बंगळुरू हायवेवरील विकास कामांमुळे वाहने सर्व्हिस रोडवरून वळवली जातात. हा परिसर निवासी क्षेत्र असल्याने स्कूल बसेस आणि रहिवासी प्रवासी बहुतेकदा सर्व्हिस रोडचा वापर करतात. पोलिसांनी हायवे ट्रकना प्रतिबंधित करावे आणि विशिष्ट वेळेत योग्य वेग मर्यादेसह परवानगी द्यावी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.